नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गरमी फार वाढलेली आहे, त्यामुळे आपल्याला एकतर थंडगार काहीतरी खावंसं तरी वाटतं किंवा प्यावंसं तरी वाटतं. अगदी झटपट तयार होणारं स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप इतकं गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे फ्रीजमधलं. अर्धा कप स्ट्रॉबेरी या पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. पाव कप पिठी साखर आणि एक स्कूप व्हॅनिलाचा आईस्क्रीम घेतलेला आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण घेतलेली स्ट्रॉबेरी काढून घेऊया. दूध, पिठी साखर आणि आईस्क्रीम. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. इथे आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनून तयार झालेला आहे. आता आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपला अगदी झटपट स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनून तयार झालेला आहे. हा तुम्ही असा देखील पिऊ शकता किंवा वरून स्ट्रॉबेरी आईस्क्रीम टाकून याचा आस्वाद घेऊ शकता. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.